हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागामध्ये शिक्षक भरतीची जाहिरात आली असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या स्पर्धा परीक्षाविषयक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं अशा स्वरूपाच्या नवनवीन नोकरीचे अपडेट्स, जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. पाहूया जाहिरात. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग कंत्राटी शिक्षक पदभरतीची जाहिरात. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग शासन निर्णय क्रमांक 66/2009 प्रक्र 156 का 53 13 मंत्रालय मुंबई 32 दिनांक 6 जून 2009 अन्वये या कार्यालयाचे अधीनस्थ असलेल्या शासकीय इंग्रजी माध्यमाची आश्रमशाळा घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे कंत्राटी शिक्षक पदभरतीकरता विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. सदर अर्ज भरण्याची मुदत जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अंतिम दिनांक 7/12/2018 पर्यंत राहील. पदसंख्या: माध्यमिक शिक्षक 4, पदवीधर प्राथमिक शिक्षक 1, सहाय्यक शिक्षक 1, क्रीडा शिक्षक 1, एकूण 7. शैक्षणिक अर्हता अनुभव: उमेदवार हा HSC D.Ed, BA B.Ed, BSc B.Ed इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण असावा. उमेदवाराचे शालेय शिक्षण, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व उच्च माध्यमिक शिक्षण तसेच पदवीचे शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालेले असावे. नेमणूक ही कायमस्वरूपी नसून कंत्राटी पद्धतीने आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने निवड झालेल्या उमेदवारांना शासकीय कर्मचारी म्हणून संबोधले जाणार नाही. सदर निवड झालेल्या उमेदवारांना भविष्य निर्वाह निधी, गट विमा इत्यादी कोणताही लाभ मिळणार नाही. ठोक मानधन शासन निर्णयानुसार देण्यात येईल. अशा प्रकारची ही जाहिरात असून प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याद्वारे ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. अर्जाचा नमुना सुद्धा दिलेला आहे. कंत्राटी शिक्षक पदासाठी अर्जाचा नमुना तुम्ही पाहू शकता. सद्यस्थितीतील फोटो आहे. या ठिकाणी अर्जदाराचे पूर्ण नाव, वडिलांचे किंवा पतीचे पूर्ण नाव, आधार कार्ड क्रमांक, जन्मदिनांक, मातृभाषा, मोबाईल क्रमांक, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, पत्रव्यवहाराचा पत्ता, शैक्षणिक पात्रता आहे त्यामध्ये अनुक्रमांक, पदवी, पदव्युत्तर, विद्यापीठ, उत्तीर्ण वर्ष आणि टक्केवारी. इतर अभ्यासक्रम असेल तर त्याचंसुद्धा या ठिकाणी सविस्तर माहिती द्यायची आहे. वरील अ क्र 1 ते 10मध्ये नमूद केलेल्याप्रमाणे प्रमाणपत्राचे सत्यप्रती अर्जासोबत जोडण्यात याव्यात. अर्जासोबत जोडलेली संपूर्ण कागदपत्रे या ठिकाणी आणि प्रमाणित करण्यात येते की मी वरीलप्रमाणे दिलेली माहिती व शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र सत्य असून प्रत्यक्ष मुलाखतीस खोटे किंवा बनावट आढळल्यास माझी उमेदवारी रद्द करून मी कायदेशीर कारवाईस पात्र राहीन. अशा प्रकारची ही जाहिरात आहे. जे उमेदवार या जाहिरातीसाठी किंवा आदिवासी विकास विभागामध्ये शिक्षक म्हणून काम करण्यास इच्छुक असतील अशा उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं ही जी शिक्षक भरती आहे ही शिक्षक भरती मित्र कंत्राटी स्वरूपाची शिक्षक भरती आहे, हेही लक्षात घ्या. आश्रमशाळा घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी ही शाळा असून या शाळेवरती ही पदभरती केली जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.